जागेवरती मंदी किती जी हे आपण ज्यावेळेस ठरवतो की आता मंदी आहे आणि आपल्याला मार्केटला जावं लागेल, तेजी आहे, पटकन आपण जागेवरती सौदा करून टाकतो. परंतु तेजीत सुद्धा मार्केटिंग पाहिलं पाहिजे आणि मंदीत सुद्धा मार्केटिंग पाहिलं पाहिजे आणि ते मी मोकळं येऊन पाहिलं पाहिजे. हे माझं नेहमी आव्हान असतं की बाबा तुम्ही माझ्याकडे माल पाठवा, मी अजिबात कधीच बोलत नाही. आज सगळीकडे मंदीची लाट आहे असं जरी जाणवत असेल तरी मंदीमध्ये एक आशेचा किरण म्हणून तुम्ही युट्यूब चॅनल पाहून इथपर्यंत येता. परंतु इथं आल्यानंतर शेतकरी समाधानी होतो का किंवा शेतकऱ्याचे अनुभव काय असतात ते आपण समजून घेऊ. आज पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील भवानीनगर तावशी गाव, भवानीनगरच्या शेजारी तावशी गाव.
तावशी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव हर्षद राजेंद्र सिरसट. मी राहणार तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी स्वतः वैयक्तिक बाग माझी 60 रुपयांनी जाग्यावर दिली ती, पण माझं रिजेक्शन असल्यामुळं बागेने तोडता नाही का नाही, भरपूर रिजेक्शन काढलं. खाली डॅमेज फळं म्हणजे निम्म्याच्या वर खाली फळं फेकून दिली ती. पण मी तीच फळं घेऊन इथं आलो तर मला तोच दर आहे का नाही तिथं 70 रुपयाने बसला.
रिजेक्शनचा आणि चांगला माल 60 रुपयाने देऊन तो चांगला चांगला घेऊन गेला.
हा रिजेक्शनचा. तो चांगला माल तो त्याला न देता मी आहे का नाही त्याला रिटर्न पाठवलं.
अच्छा, म्हणजे व्यापाऱ्याला मालच नाही दिला आणि त्यांनी जसा निवडला
व्यापार ना दिला. त्यांनी जे 10 कॅरेट काढलेले ते मी इथं घेऊन आलो तर ते मला 117 रुपयांनी सरासरी म्हणजे दर भेटला.
म्हणजे 117 रुपये मार्केटला जो माल जाऊ शकतोय तो माल 60 रुपयांनी घेऊन
त्यात रिजेक्शन करून तसं मला सरासरी ॲव्हरेज 85 प्लस बसलं.
त्यातनं रिजेक्शन करत त्या दिवशी 85 पडलं.
हा.
आता आज आवक जास्त आहे, परंतु जो माल थांबलेले होते मागच्या आठवड्यात सगळे एकदम बाजार वाढले की सगळे मार्केटला येतात. आणि मेन मुद्दा झाला की 13 तारखेला पाऊस सांगितलेला आहे म्हणून शेतकरी बी हतबल झालेला आहे. तो आपल्याला पदरात दोन पैसे कमी कमी पडतील का जास्त पडतील, पण आता सौदा करून टाका. तर 80-85 रुपयांनी ठोकाळ मालाचे सौदे तुम्ही करताय, तर आपल्याच पायावरती आपणच धोंडा मारून घेतोय. जर ज्याला दम निघण्यासारखा असेल तर त्यांनी थांबा, पण ज्यांच्या बागा आज 7 महिन्यापर्यंत झालेल्या आहेत त्यांनी अजिबात थांबू नका. जो 6 महिन्यावाला 5.5 महिन्यावाला जर येत असेल मंदी करायला तर त्यांना मी आवाहन करतो, ही 4 दिवसाचं हे क्लायमेटचं वातावरण आहे आणि बाजारात माल थांब म्हणलं की थांबू शकतो एवढी परिस्थिती आहे. मागच्या आठवड्यात आपण माल थांबवले, पण आता बाजार वाढले की एकदम जर आला तर बाजारात थोडेसे खालीवर होऊच शकतील. पण तरी तुम्ही आज एवढा प्रचंड आवक आहे तरी त्यात आजचा अनुभव काय तुमचा?
आजचा अनुभव काय, मी आज 50 कॅरेट घेऊन आलतो तरी मला सरासरी 68 रुपयाच्या वरती सरासरी बसलेले आहे.
68 रुपये.
हा.
पण जर तो माल 60 रुपयांनी दिला असता तर तसा माल तो ॲव्हरेज 30-32 रुपयाच्या आसपास तुमच्या हातात पडला असता.
पडलं असतं बरोबर.
पण सर सगळं बदल्यासहित तुमचं ॲव्हरेज काय,
मी सगळं हा झाड खाली करून घेऊन आलेलो आहे आता.
तर बदल्यासहित आता तुमचं 55-54 रुपये काहीतरी बसलेले आहे.
हा बदला 54 रुपये बसलेला आहे.
बदला खरडा हलका 54 जो जर रिजेक्शन करून त्या व्यापाऱ्यांनी नेला असता आणि शिवाय त्या दिवशी मालाची आवक कमी असताना म्हणजे थोडासा करंटच असताना, आणि आजही तसा करंट आहे, फक्त मालाची आवक जास्त आहे, लहान गुटी आजही रेट जागेवरती आहे.
तर मला ॲव्हरेज 30.
पण एकंदरीत आता शिरसट ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुटुंबामध्ये तुमच्यावरती जबाबदारी आता 2 वर्षापासून तुमच्याकडे पडलेली आहे.
हो.
वडील हयात होते त्यावेळेसचा शेतीचा अनुभव काय आणि वडील नसताना आता तुम्ही शेतीचा व्यवसाय करता त्याचा अनुभव काय ते सांगा.
काय आता मी जॉब करत करत आहे शेती. माझा भाऊ पण आणि बारका भाऊ, मी दोघंजण सकाळचंच औषधं वगैरे काय असेल ते करतो. इतर वेळेस काय रानातली कामं वगैरे झाली तर ते बाया लावून करतो, मजुराच्या जीवावर. पण तरी मला असं वाटतंय की आता वडील नसताना तरी माझ्याकडून जेवढं होतंय तेवढं मी करतोय, पण त्यात मला पुरेपूर फायदा भेटतोय, एवढंच फक्त माझं.
पण ज्यावेळेस आपला व्यवसाय म्हणून सांभाळणारी व्यक्ती आपल्या बरोबर नसताना आता तुमच्यावर ताण पडतोय, पण ताण पडत असताना सुद्धा तुम्ही थोडंसं लक्ष देताय आणि मला असं वाटतं की सर्व्हिसला जेवढा वेळ देताय तेवढा वेळ तुम्ही शेतीला देत नाहीये, थोडाच वेळ देताय.
हां, तो ते तर आहेच. हां. हां, बरोबर. नाही देत. हां.
पण सर्व्हिसला ज्यावेळेस वेळ देताय त्यावेळेस तुम्हाला पगार किती भेटतोय महिन्याला?
काय 25,000 रुपये.
बरोबर, 25,000. आणि सर्व्हिसला जेवढा वेळ देताय तेवढा जर शेतीला दिला,
तर 3-4 <laughs> चार पटाने जास्तच.
4 पटीने तुम्हाला 1 लाख रुपये सुद्धा शेती पगार देऊ शकते. कारण तुम्ही शेती ही जशी दुसरीकडे जाऊन आपण नोकरी करतो तशी आपल्या शेतात आपण नोकरी केली आणि यायचा टायमिंग फिक्स, जायचा टाइम फिक्स, जेवायचा टायमिंग फिक्स, अशी जर शेती केली तर मला असं वाटतं की प्रत्येक खोडापर्यंत, प्रत्येक पानापर्यंत, प्रत्येक फळापर्यंत, प्रत्येक फांदीपर्यंत तुम्ही पोहोचाल आणि तुमची शेती सुधारल्याशिवाय राहत नाही. कारण मी अनेक शेतकरी पाहिले अर्ध्या एकरात 12.5 लाख रुपये केलेले, एका एकराचे 12-12 15 लाख रुपये केलेले आणि 2-2 एकरात 25-30 लाख रुपये कमावणारे शेतकरी पाहिले आणि 1.5-1.5 लाख रुपये साधारणतः 3 एकराच्या शेतकऱ्यांनी 1.5-1.5 लाख रुपये महिना पडल एवढं उत्पन्न वर्षात काढलेले असेही शेतकरी पाहिले. आणि आपण आता 25,000ची नोकरी करताय, मी त्या नोकरीला नावं नाही ठेवणार, पण तुम्ही एक दोघा भावांनी जर एका जरा थोडासा असा वेळ ज्यादा दिला शेतीला आणि जर शेती डाळिंबाची केली तर माझ्या मते आज मंदीमध्ये सुद्धा तुम्ही समाधानी आहात. तर ती जी तुम्हाला मिळेल ते कुठले दिवस आहे त्याचा अभ्यास केला आणि कोणत्या टायमिंगला माल आणायचा त्याच्यावर जर आपण अभ्यास करून माल काढला तर मला असं वाटतं शेती ही फायद्याचीच ठरेल. पण एकंदरीत इथपर्यंत येत असताना आमच्या म्हणजे आपल्या मार्केटमध्ये आणि जागेवरती किंवा जागेवरचा अनुभव सांगितला, दुसऱ्या मार्केटचा अनुभव गेला कधी गेला एखादा चांगला पॉईंट होता आणि इथं नाहीये.
दुसरीकडे नाहीच गेलो मी, कारण मी पहिल्यांदाच इथंच आलो.
पहिल्यांदाच आलाय तिथं.
बर, ठीक आहे.
दुसरीकडे
युट्यूब चॅनलमध्ये बऱ्यापैकी आता सोशल मीडिया हातात असल्यामुळे शेतकरी डायरेक्ट इथं येतोय किंवा इथलं काही चार गोष्टी ऐकतोय आणि जाणीव होते की आता जागेवर जाताना काय केलं पाहिजे,
सोशल.
काय केलं?
मार्केटला जाताना काय केलं पाहिजे.
हो.
ठीक आहे. आता तुम्ही त्यांच्याबरोबर गाडी चालवता, मग आता तुम्ही गाडी आमच्याकडे किती वर कधीपासून येत आहे?
गाडी चालवतो.
4 वर्ष होत असेल जवळ.
4 वर्ष. माझ्याकडे काय कमिशन वगैरे?
नाही नाही, काय नाही कमिशन वगैरे.
पण तरी तुम्हाला माल का टाकावासा वाटतो?
नाही, सगळं पारदर्शक आहे, काय म्हणजे अडचण नाही, काय सगळं व्यवस्थित, म्हणजे प्रॉब्लेमच नाही कुठं. इतरापेक्षा रेट बी व्यवस्थित राहतो आणि मार्केटला सगळं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की K. D. चौधरीलाच आमचा टाकायचं, दुसरीकडे टाकायचंच नाही. आमच्या असते कधी कधी म्हणणं, गर्दी भरपूर असते व गाडी खाली होत नाही, डबल खेप असते रोज. ते आम्ही काय म्हणतो, मग बघा तुमच्या इकडे टाकायचं. पण शेतकऱ्यांची इच्छा असते बाबा आमचा माल K. D. चौधरीला टाका, दुसरीकडे टाकायचंच नाही. त्यामुळे आपण तिकडे K. D. चौधरीकडे टाकतो डायरेक्ट.
पण
रात्री पण आम्हाला थोडा लेट झाला होता. आमचं पण असं होत होतं की होईल का नाही खाली, खाली होईल का नाही, असं म्हणजे धाकधूक होतीच आमच्या पण मनात.
आता साधारण मॅक्झिमम 6:30 6:45 वाजता आम्ही इथं आलो असेल.
आम्ही चालतो.
जवळजवळ 5 वाजल्या गाडी खाली व्हायला आपलं.
पहाटे 5 वाजले.
हां.
ठीक आहे, अशी परिस्थिती आहे. गाडीवाल्याची सुद्धा इच्छा आहे इथंच टाकायची, पण त्याला 2 दिवस मोडतात काय काय वेळेस, आणि मग K. D. Choudhary <clears throat> सोडून नाईला जाणं दुसरीकडे टाकायला शेतकऱ्याला सांगावं असं वाटतं, कारण गाडीवाल्याचं सुद्धा नुकसान होतं. पण गाडीवाल्याचं नुकसान होऊ नये, त्याला जर अशी कधी वेळ आली तर 2-5 रुपये आपण त्याला वाढ करून दिली पाहिजे. आणि कधीतरी अशी वेळ येते की एक ट्रिप बुडू शकते, पण जनरली असं होत नाही. दररोजच्या दररोज गाड्या खाली होतात. पण जर आपल्याला दुसरीकडे जाऊन 10-10, 20-20 रुपये किलोचा फरक पडत असेल आणि कॅरेटला 300-400 रुपयाचं नुकसान होत असेल, तर त्यावेळेस आपण गाडीवाल्याला 10-20 रुपये जर वाढून दिलं तर त्याची होणारी खोटी ही आपण भरून काढली तर मला असं वाटतं वर्षात एखाद दोन वेळा असा प्रकार घडू शकतो. नाही तर अन्यथा प्रकार असा घडण्याची कुठेही ही व्यवस्था इथं तशी नाहीये की अडचण होईल. कारण आपण आज Nashik पर्याय उपलब्ध केल्यामुळे आज 10 ते 12 हजार कॅरेटची आवक तिथं डायव्हर्ट झाली, इंदापूर पर्याय केल्यामुळे तिथं डायव्हर्ट झाली, आणि पुणे असल्यामुळं शेतकऱ्यांना K. D. Choudhary हा विश्वास हा महाराष्ट्राच्या 3 कोपऱ्यामध्ये पाहायला भेटतोय आणि त्याचा तुम्ही फायदा घेताय आणि तुम्ही आज या ठिकाणी समाधान व्यक्त करताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.